आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे Jui Gadkari. जुईने श्रीमंत पेशवा बाजीराव मस्तानी या मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. खरं तर या मालिकेची ऑडिशन द्यायला जुईची मैत्रीण गेली होती आणि तिच्या बरोबरीला म्हणून एन डी स्टुडिओमध्ये पाहायला जुई गेलेली. मात्र मालिकेसाठी जुईची निवड झाली. तिथूनच जुईच्या अभिनय क्षेत्रातील करिअरला सुरुवात झाली. जुईचं घर कर्जतमध्येच असल्यामुळे तिला मालिकेच्या शूटिंगसाठी प्रवास करायला सोपं जायचं. त्यानंतर जुईला दुसऱ्या एका मालिकेची ऑफर देण्यात आली. मात्र यावेळी शूटिंगचं लोकेशन लांब असल्यामुळे तिला कर्जत ते आरे कॉलनी असा प्रवास करावा लागायचा. याबद्दलचा किस्सा जुईने सकाळ वृत्तपत्रात लिहिलेल्या लेखातून चाहत्यांना सांगितलंय. ही गोष्ट सात जुलै दोन हजार दहा मधली आहे. म्हणजे जुईच्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी हा किस्सा घडलेला. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सगळीकडे वीज पुरवठा खंडित करण्यात आलेला. जुईच्या फोनची बॅटरी लो होती, त्यामुळे दुसऱ्या दिवशीचा कॉल टाईम कितीचा आहे हे जुईला माहीतच नव्हतं. ती साडे अकरा वाजता झोपली आणि पहाटे अडीच तीनच्या सुमारास लाईट आली. तेव्हा जुईने फोन चार्जिंगला लावला आणि जुईने पाहिलं तेव्हा सकाळी साडेसहाचा तिचा कॉल टाईम होता. साडेसहाला आरे कॉलनीत शूटिंगला पोहोचण्यासाठी जुईला पहाटे चार वाजताच्या लोकलने निघावं लागलं. जुई वेळेत पोहोचली, तयार झाली, स्क्रिप्ट पाठ केली आणि सीनसाठी कधी बोलावतील याची वाट पाहत बसली. आठ वाजले, दहा वाजले, दुपारचा ब्रेक झाला, संध्याकाळचे सात वाजले तरी सीन लागला नाही. त्यामुळे शेवटी जुईने पहिल्यांदा असिस्टंटकडे चौकशी केली. तो म्हणाला, माहीत नाही. यानंतर दिग्दर्शकांना विचारलं, त्यावर ते म्हणाले, लागेल तुझा सीन नक्की. सीन झालेला नव्हता आणि जुईला शेवटची लोकल चुकणार याचं टेन्शन होतं. रात्रीचे अकरा वाजले तरी जुईला शूटसाठी बोलावलं नव्हतं. तिने ईपीला विचारलं, सर माझा सीन होणार आहे का? त्यावर ईपींनी जुईचं काहीच ऐकून न घेता तिला सुनावलं. ते म्हणाले, what the hell, तू काय विचार करतेस? नितीन देसाईंकडे काम करतेस म्हणून स्वतःला मोठी अभिनेत्री समजू लागलीयस का? जुईने ईपींना कर्जतला जाणारी शेवटची लोकल आता आहे असं सांगितलं. त्यावर ते म्हणाले, तुझ्यासारख्या मुलीने जॉब करायला हवा, अक्कल आहे का कोणत्या फील्डमध्ये आहेस? त्यानंतर त्यांनी मालिकेच्या लेखकाला बोलवून जुईची भूमिका काढून टाका असं सांगितलं आणि ही मुलगी माझ्या सेटवर दिसता कामा नये असंही सांगितलं. त्यानंतर जुई स्टेशनला पोहोचली, पण कर्जतची ट्रेन गेली होती. शेवटी कल्याणपर्यंत जुई एक्सप्रेसने पोहोचली आणि सकाळ होईपर्यंत पहिल्या ट्रेनची वाट बघत होती. ती स्टेशनवरच खूप रडत होती आणि तिचा वाढदिवससुद्धा सुरू झालेला. त्यानंतर काही दिवसांनी जुईला पुढचं पाऊल या मालिकेची ऑफर मिळाली. ज्या ठिकाणी जुईचा अपमान झालेला त्याच ठिकाणी जुईची नव्या मालिकेसाठी व्हॅनिटी व्हॅन लागली होती. दरम्यान जुईने साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.